श्री निळकंठेश्वर देवस्थान येथे विद्यार्थ्यांचा कौतुक समारंभ आयोजित केला होता. कार्यक्रमाला त्रिदीप वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली संतोष गुरव, शैव प्रबोधन संपादक, निळकंठेश्वर देवस्थानचे अध्यक्ष जयंत पुसतकर, समाजसेविका गुंजन गोडे, शरद देवरणकर ॲडव्होकेट, हितेशिनी देवरणकर, गोपाळ वाठोडकर संपादक, विदर्भ मंगल यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. निळकंठेश्वर मंदिराने व ई सी इंडियाने पन्नास मुले प्रत्येकी पाच हजार रुपये खर्च करून त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्याची जबाबदारी घेतल्याचे अध्यक्ष जयंत पुसतकर, अमित आरोकर यांनी जाहीर केले. कार्यक्रमाचे संचालन अमित आरोकर तर आभार प्रदर्शन संजीवनी मारुटकर यांनी केले. ईश्वरी इंगळे, तन्मय खारोकर, यशवंत शेंडे, रुचिका खानझोडे, जयवंत शेंडे, ईशान देवरणकर या मेरिट विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शेकडो समाज बांधवांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिलीप बेलबागकर, दिनकर अंबुलकर, राहुल खंडार, राहुल मोरे यांनी मेहनत घेतली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.